सातबाराच्या उतार्यावर नाव कधी लागत नाही? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट Kailas Naik. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. बऱ्याच वेळा स्थावर मिळकतीबाबत दोन व्यक्तींमध्ये व्यवहार होतो. झालेला व्यवहार हा कागदोपत्री असावा म्हणून त्या व्यवहाराला 100 रुपयाच्या, 500 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर लिहिले जाते. कधी कधी त्याच स्टॅम्प पेपरवर साठेखत आणि खरेदीखत म्हणून सुद्धा लिहिले जाते. प्रत्यक्षात स्थावर मिळकतीची किंमत जर 100 रुपयेपेक्षा जास्त असेल तर त्या मिळकतीचे साठेखत अथवा खरेदीखत करावायचे असल्यास रजिस्ट्रेशन ॲक्ट कलम 17 प्रमाणे त्या दस्ताची दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये स्टॅम्प ड्युटी भरून नोंदणी करावी लागते. त्याशिवाय तो दस्त कायदेशीर होत नाही. आणि जेव्हा अशा प्रकारे स्टॅम्प पेपरवर बेकायदेशीररित्या स्थावर मिळकतीची खरेदी विक्री केली जाते किंवा साठेखत असे म्हणून दस्त नोंदवले जातात, त्याची नोंद सातबाराच्या उतार्यावर करावी म्हणून महसूल अधिकारी यांच्याकडे अर्ज दिले जातात व तो स्टॅम्प दिला जातो. परंतु अशा प्रकारे सातबाराच्या उतार्यावर नोंदी होऊ शकत नाहीत. सातबाराच्या उतार्यावर नोंदी होण्यासाठी त्या व्यक्तीला कायदेशीररित्या हक्क प्राप्त व्हावे लागतात. ते कायदेशीर हक्क हे एखाद्या रजिस्टर दस्ताने किंवा वारसा हक्काने किंवा एकत्र कुटुंबाचा सहहिस्सेदार म्हणून जन्मतः प्राप्त झालेले असू शकतात किंवा माननीय दिवाणी न्यायालयाचा एखादा आदेश होऊन त्या व्यक्तीला मिळकत प्राप्त झालेली असेल तर त्या व्यक्तीला हक्क प्राप्त होऊ शकतात आणि त्याची नोंद ही सातबाराच्या उतार्यावर घेता येते. कोणत्याही स्थावर मिळकतीचे मूल्य 100 रुपयेपेक्षा जास्त असेल तर साध्या स्टॅम्प पेपरवर केलेल्या खरेदीखत, साठेखत किंवा कोणतीही नोटरी दस्ताने त्यातील लिहून घेणाऱ्यांना त्या मिळकतीची कायद्याने मालकी प्राप्त होऊ शकत नाही. त्यामुळे त्या आधारे सातबाराच्या उतार्यावर नोंदी करता येत नाहीत. परंतु बऱ्याच वेळा अशा प्रकारचे स्टॅम्प पेपरवर व्यवहार करून अनेक लोक हे महसूल अधिकारी यांना त्यांच्या नोंदी सातबाराच्या उतार्यावर घ्याव्या असे म्हणतात आणि जेव्हा महसूल अधिकारी त्या गोष्टी करण्यास नकार देतात त्यावेळी तहसीलदार, प्रांताधिकारी, जिल्हाधिकारी तसेच कमिशनर किंवा महसूल मंत्री यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या तक्रारी दाखल करतात. त्यामुळे महसूल अधिकारी यांच्याकडे आपल्या स्वतःची सातबाराच्या उतार्यावर नोंद घ्यावी असे आपणास वाटत असल्यास त्याबाबत आधी माहिती घ्यावी. ती नोंद कोणकोणत्या प्रकारे होऊ शकते याची आपण खात्री करून घ्यावी आणि त्यानंतरच कागदपत्रे जोडून व अर्ज देऊन महसूल अधिकारी यांना ती नोंद घेण्याबाबतची विनंती करावी. जर आपल्याला अशाच प्रकारची कोर्ट कचेरी याबाबत माहिती हवी असल्यास आमच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करावे आणि बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबावे. आपल्याला ही माहिती आवडत असल्यास ही माहिती इतरांना मिळण्यासाठी व्हिडिओला जरूर शेअर करा आणि लाईकसुद्धा करा. जर आपण हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण फेसबुकचे पेजेस आणि प्रोफाईल याला फॉलो केलेले नसेल किंवा इंस्टाग्रामला फॉलो केलेले नसेल तर फॉलो जरूर करा आणि या व्हिडिओला शेअर आणि लाईकसुद्धा करा.